नमस्कार मित्रांनो, आपलं ॲग्री यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्याला आज कामगार योजनेचा रिन्यू फॉर्म कसा फिल करायचा ते बघायचं आहे. तर सर्वात आधी वेबसाईट ओपन करायची, नंतर आपल्याला सिलेक्ट ॲक्शनवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर न्यू रिन्यूअलमध्ये जायचं. न्यू रिन्युअल क्लिक केल्यावर रजिस्ट्रेशन नंबर त्याच्यावर आपल्याला फिल करायचा, जो काही आपला रजिस्ट्रेशन आहे कामगार योजनेचा तो. नंतर प्रोसेस टू फॉर्मवर क्लिक करायचं चेक करून. नंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर, आपला Aadhaar card number, name worker, mobile number, जे तुम्ही आधी फॉर्म फिल केला आहे ते तुम्हाला इथे दिसेल, ते तुम्हाला भरण्याची आवश्यकता नाही आहे. नंतर आपल्याला नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट दिसेल. मित्रांनो, आपल्याला आपल्या कामाचं स्वरूप हे त्याच्यामध्ये क्लिक करायचं आहे. जो काही आपला कामाचं स्वरूप आहे ते आपल्याला क्लिक करून त्याच्या एंटर करायचं आहे. तर मित्रांनो, मी माझा कामाचं स्वरूप निवडला आणि त्याच्यामध्ये जारी करण्याचा प्रकार क्लिक करायचा आहे, म्हणजे तुम्ही कोणापासून करता, ग्रामसेवक, कॉन्ट्रॅक्टर, डेव्हलपर, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, नोंदणी क्रमांक तिथं आपल्याला टाकायचा आहे, जो काही आपला नोंदणी क्रमांक आहे तो, जो काही जावक क्रमांक दिला राहते तो आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे नव्वद दिवसाच्या सर्टिफिकेटमध्ये, ठीक आहे. तर आपण आपला नोंदणी क्रमांक तिथं फिल करून टाकू. नंतर आपल्याला त्याच्यात जावक क्रमांक टाकायचा आहे आणि जो काही आपला त्याच्यामध्ये आपल्याला जे डेट दिली आहे जावक दिनांक ते त्याच्यामध्ये आपल्याला एंटर करायची आहे, जे काही आपल्या नव्वद दिवसाच्या कामाच्या प्रमाणपत्रामध्ये आहे, ठीक आहे, ते आपण इथे भरून टाकू. नंतर जिल्ह्याचा एम्प्लॉई, जिल्हा आपण कोणत्या जिल्ह्यात ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. नंतर आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे.
ते हे झाल्यानंतर आपल्याला बरोबर एकदा चेक करून घ्यायचं आहे आपण बरोबर भरलं का नाही. नंतर आपल्याला तालुका केंद्र कुठे भेटायचं आहे ते तालुका निवडायचा आहे, तालुका केंद्र. ते भरल्यानंतर नंतर मित्रांनो आपल्याला जे काही नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट आहे जे आपण रिन्यूसाठी आपण आपल्या ग्रामपंचायतमधून स्टॅम्प घेऊन आणतो, भरलेले असेल ते आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. हे नव्वद दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र मित्रांनो आपल्याला आपल्या ग्रामपंचायतमध्ये मिळून जाईल. ते बरोबर भरून त्यांच्याकडून साईन शिक्का घेऊन आपल्याला इथं ते भरायचे आहे. तर मी माझे भरून टाकतो. नंतर फाईल अपडेट सक्सेसफुली हे बघायचं आणि ते नंतर क्लिक टू व्हिजिट डेटवर जायचं आणि आपल्याला जे काही दिनांक हवी, जे काही त्याच्यात आपल्याला मिळते ते आपण सिलेक्ट करायची आहे. काही आपल्याला दिनांक मिळेल ते घेऊन घ्यायचे. ठीक आहे. नंतर सेव्ह करायचं. नंतर सेंड ओ टी पीवर आपल्या नंबरवर ओ टी पी जाईल, तो तिथे फिल करायचा. जो काही आपल्या नंबरवर ओ टी पी येईल तो तिथे आपण फिल करायचा आणि व्हॅलिडेट ओ टी पीवर क्लिक करायचं. तर आपल्याला फॉर्म सेवमधून मॅसेज येईल, तिच्यामध्ये व दिले राहील की सब फॉर्म सबमिट सक्सेसफुली. ठीक आहे मित्रांनो. आणि ओकेवर क्लिक करायचं आणि आपली प्रिंटआउट काढून घ्यायची. आणि जेव्हा आपण त्या कामगार केंद्राकडे जासाल तेव्हा आपल्याला हे याची प्रिंटआउट सोबत न्यायची आहे. ठीक आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्याला आपला कामगार योजनेचा रिन्युअल फॉर्म भरून घ्यायचा आहे. आणि बरोबर एकदा चेक करायचे तुम्ही डेट बरोबर टाकली नाही, डिस्ट्रिक्ट, तालुका, केंद्र चेक करून आपल्याला करायचं आहे. व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा, सबस्क्राईब करा.